मित्रांनो नमस्कार, मी MANOJ FULPAGARE, राहणार शिरपूर, एक platinum director from Riyansh Material Private Limited या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय मित्रांनो. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी या ताईंना रियांश अमृत ज्यूसची बॉटल दिलेली होती, तर त्यांना काय रिझल्ट आलेला आहे आपण त्यांच्याच मुखाने जाणून घेऊया. तर ताई, रियांश अमृत ज्यूसची बॉटल घेण्याचा अगोदर तुम्हाला काय त्रास होता ते सांगा अगोदर.
मला थायरॉईडचा त्रास होत होता आणि असं एकदम चक्कर आल्यासारखं, अजिबात काही काम जमत नव्हतं मला. दिवस दिवसभर असं आळस आल्यासारखं, थकल्यासारखं वाटत होतं. पण मी हे अमृत ज्यूस 4 महिन्यापासून घेते, तर मला आता खूप चांगला फरक पडल्यासारखं वाटतंय. आणि तुम्ही पण घ्या बुवा, आणि मी पण रेग्युलर चालू ठेवते.
चालेल. अजून काय त्रास होता?
अजून मला असे माझे हातपाय दुखायचे, गुडघे दुखायचे, आता सगळं बंद झालेलं आहे.
सर्व बंद झालं ना?
हो, आता सगळं बंद झालं.
तर लोकांना काय संदेश देऊ इच्छिता, हे रियांश अमृत ज्यूसची बॉटल लोकांनी घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे?
हो, मी तर मला काय असं वाटतं बुवा, तर लोकांनी जास्तीत जास्त घ्यायला पाहिजे. मला जसा फरक वाटला, 100% फरक आहे याच्याने. मला जसा फरक वाटला तसं तुम्ही पण घ्या बुवा, आणि याच्याने खूपच तुम्हाला जास्त फरक वाटेल.
मित्रांनो, रियांश अमृत ज्यूस हे खरोखरच अमृतासारखंच काम करतोय मित्रांनो. तर मित्रांनो, भारतामध्ये असे असंख्य लोकांना खूप काही प्रॉब्लेम आहेत, खूप काही आजार आहेत. तर मित्रांनो, हे रियांश अमृत ज्यूस प्रत्येक व्यक्तीने घ्यायला पाहिजे मित्रांनो. जर ही बॉटल कोणाला लागली तर आपण संपर्क साधू शकता. ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन द्या.
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8265092691.
तुमचं गाव?
माझं गाव धमनार. माझं नाव सुनीता योगेश वाघ.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.